नमस्कार, Monika's Corner Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या कैरीच्या अशा 2 रेसिपीज ज्या फक्त 2 मिनिटात बनतात, जे बनवण्यासाठी तुम्हाला गॅस लावायची गरज नाही. 4 ते 5 दिवसापर्यंत तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि प्रत्येकाला आवडतील अशा रेसिपीज आहेत. वर्षानुवर्ष मी हे बनवत आले आहे आणि मला खूप आवडतात. सगळ्यात पहिल्यांदा एक कच्ची कैरी मी इथं या प्रकारे चौकोनी तुकड्यामध्ये, बारीक बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर एका भांड्यामध्ये ही कट केलेली कैरी घालायची. मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि एक आपला हाताचा खोंगा भरून मी कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं नाही, थोडंसं मोठाड या प्रकारे कूट बनवून घ्यायचं आहे याचं. ते घालायचं कापलेल्या कैरीमध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा पिठी साखर, त्यानंतर अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे, अर्धा छोटा चमचा आणि छोटा पाव चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा छोटा चमचा आपला जो लोणच्याचा मसाला आहे तो घालायचा आणि या प्रकारे चमच्याने याला मिक्स करायचं नाही. छान मोठ्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये घालायचं आणि बोटाने रगडून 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 या प्रकारे याला मिक्स करायचं, म्हणजेच याची परफेक्ट चव येते आणि पूर्ण हळद ही आपल्या फोडीमध्ये मिक्स केली जाते. एक दिवसानंतर छान चवीच्या अशा आंब्याच्या फोडी बनवून तयार होतात किंवा तुम्ही इन्स्टंटही खाऊ शकतात. बिना तेलाची जबरदस्त रेसिपी तयार होते. त्यानंतर मी अजून एक कच्ची कैरी कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं, अर्धा चमचा लोणच्याचा मसाला, पाव छोटा चमचा मी लाल तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर थोडीशी चवीनुसार साखर वापरायची. तुमची कैरी जशी आहे त्यानुसार आंबट गोड तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. प्लेट ठेवून झटपट झटपट 2 मिनटं या प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं. जबरदस्त कच्च्या कैरीचं इन्स्टंट लोणचं बनवून तयार होतं न तेल वापरता. हे लोणचं दुसऱ्या दिवशी मुरल्यानंतर अप्रतिम लागतं किंवा तुम्ही इन्स्टंटही खाऊ शकता. दोन्ही रेसिपी जबरदस्त आहेत, एकदा ट्राय करून नक्की बघा. कमेंट्स करायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Monika's Corner Marathi.